नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन सीताराम देशमुख आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जी छोटी बालके आहेत त्यांना आपण विशेष करून टब, पातेलं, टोपली किंवा ज्यांना आपण बोली भाषेत भगुनं म्हणूयात त्याच्यामध्येच आंघोळ का घालावी. जसं आपण ही सुज्ञ मंडळी आंघोळ करत असतो, तर आंघोळ करताना आपण काय करतो, आपल्या शरीराची पूर्ण स्वच्छता करून घेतो. जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही की आपली पूर्ण स्वच्छता झालेली आहे सर्व अवयवांची, तोपर्यंत आपण आंघोळ संपवत नाहीत. परंतु त्या बालकांची आंघोळ कुणाच्या हातात आहे, तर आपल्या हातात. म्हणजे त्याची आजी असेल, मावशी असेल, काकी असेल, घरातली कोणतीही महिला असेल, ती त्या छोट्या बालकांना आंघोळ घालते. आता आपण जशी स्वतःच्या शरीराची काळजी घेतो आणि संपूर्ण शरीर स्वच्छ करतो, आपण जेव्हा पुरुष मंडळी, जेव्हा मी असं मी म्हटलं की आपण तर सुज्ञ आहोत आणि सुज्ञ असल्यामुळं आपण दिवसभरामध्ये आपलं शरीर कमीत कमी घाण होईल याची काळजी घेतो. म्हणजे आपण शरीर मुळातच घाण होऊ देत नाहीत. आणि जरी झालं असं आपल्याला थोडं वाटत असेल तर आपण आंघोळ कशी करतो, अगदी काळजीपूर्वक करतो. छोट्या बालकांचं मात्र तसं नाही. ते बिचारे अंथरुणावरच असतात, काहींना रांगता येतं, काहींना रांगता येत नाही, काहींना आपल्या भाषेमध्ये पालथंही पडता येत नाही. अशांची आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. मंडळी, काय होतं, ही जी छोटी बालकं आहेत ते शी सू जाग्यावर करतात. आता घरात अनेक कामं आहेत, मग ती माता असेल, पिता असेल, आजी असेल, मावशी असेल, आत्या असेल, त्या बालकांची जी त्यांच्या काळजी घेणार आहेत. आता त्या महिला कामात असतात आणि याने समजा या बालकानं शी केली किंवा सू केली आणि काही सेकंदच किंवा काही मिनिट ते बालक त्या शी आणि सूच्या संपर्कात राहिलं. <clears throat> छोट्या बालकांची त्वचा अगदी संवेदनशील, अगदी संवेदनशील, अगदी नाजूक. मग परिणाम काय होतो, त्या बालकानं शी सू केली तर मग त्याचं इन्फेक्शन त्याच्या शरीराला जाणवतं, प्रायव्हेट पार्ट्सला जाणवतं, इन्फेक्शन होतं, रॅशेस येतात, खाज येते, जखमाही होतात. तुम्ही जर या बालरोग तज्ज्ञांच्या दवाखान्याला जर भेट दिली ना, तुम्हाला वीस ते तीस टक्के रुग्ण असे दिसतील, छोटे बालक, ज्यांना शी आणि सूच्या जागी जखमा झालेल्या आहेत, इन्फेक्शन झालेले आहेत, रॅशेस आलेले आहेत किंवा खाज येते, बाळ रडत राहतं. मग डॉक्टर्स तपासतात, अच्छा इन्फेक्शन झालं का, जखम झाली का, ओके. मग ते काय करतात, मलम, क्रीम वगैरे देतात, मेडिसिन वगैरे देतात आणि सांगतात की हे मलम दिवसातून दोन वेळेस तीन वेळेस लावा. मलम लावा हे वाक्याच्या अगोदर ते एक फार महत्त्वाचं वाक्य घेतात, ज्याला आपण गोल्डन सेंटेन्स असं म्हणूयात. कोणतं वाक्य घेतात ते? ते म्हणतात की हा मलम किंवा ही क्रीम लावण्या अगोदर ती जागा बाळाची गरम अर्थात कोमट पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्या.
मग हेच तर मी सांगायलो, हीच तर आपली भारतीय संस्कृती सांगते की काय करा, ज्या बालकांना स्वतःच्या शरीराची नीट निगा राखता येत नाही, व्यवस्थित आंघोळ करता येत नाही, त्यांना आपण काय सांगितलं की टोपली, टब हा शब्द आता आलेला आहे, टब, टोपली म्हणा, पातेलं म्हणा, घरात मोठं भगुनं म्हणा, की ज्याच्यात त्या बाळाला आपण व्यवस्थित थोडंसं उभं असं पकडून ठेवता येईल, बसवता येईल, किंवा एखादी महिला धरेल आणि दुसरी त्याला आंघोळ घालेल. आता तुम्ही म्हणाल सर अशी आंघोळ आपण इथं बसूनही घालू शकतो, घालू शकता ना, परंतु त्याच्यात आणि याच्यात फरक काय आहे? डॉक्टर काय म्हटले की त्या बाळाची शी किंवा सूची जागा गरम पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्या आणि मग मलम लावा. आपली भारतीय संस्कृती अप्रत्यक्षपणे तो सल्ला देते. जेव्हा तुम्ही त्या बाळाला पाच मिनिट दहा मिनिट त्या कोमट पाण्यामध्ये बसवता, तुम्ही त्याची आंघोळ वगैरे घालता, पर्यायानं कमरं खालचा भाग, ज्यांना आपण प्रायव्हेट पार्ट्स असा शब्द वापरला, ते निर्जंतुकीकरण व्हायला सुरुवात होतं मित्रांनो. पाच दहा पंधरा मिनिट आपलं बाळ त्या कोमट पाण्याच्या संपर्कात राहतं, बाळाला खाज येणार नाही, स्वच्छता व्यवस्थित होईल, रॅशेस येणार नाही, इन्फेक्शन होणार नाही, जखम तर होणार नाहीच नाही. तुम्ही बघा, जे अशी आंघोळ घालत नाहीत त्यांच्याच मुलांना ते इन्फेक्शन्स होतात, रॅशेस येतात आणि जखमा होतात. ज्यांची आजी आहे, मावशी आहे, आत्या आहे, काकी आहे, ते ज्या बालकांना अशी आंघोळ घालतात ना, बघा त्या बालकांना हे आजार होत नाहीत. अपवाद सोडून द्या, आजकाल ते डायपरचा एक प्रचंड वापर सुरू झालेला आहे. ठीक आहे, ती काळाची गरज आहे असं आपण गृहीत जरी धरलं बाळ बाहेर वगैरे नेताना, परंतु ते फार हानिकारक आहे बरं का, शक्यतो ते टाळाच. जेथे अत्यंत गरजेचं आहे तो आपण अपवादाचा भाग म्हणून सोडून देऊ, कारण बाळाला ते फार हानिकारक करून टाकतं. म्हणजे अशा हानिकारक गोष्टी आपण टाळण्यासाठी भारतीय संस्कृतीनं काय सांगितलं की आंघोळ घालण्या अगोदर आपण मसाज, तेल, याच्यावर एक वेगळा व्हिडिओ येणार आहे तो आपण नंतर बघू. पण जेव्हा आपण बाळाला, आता तुम्ही अशी बसून आंघोळ घालून बघा बरं त्या बाळाला, असं तुम्हाला वाटतं ना बाजूला, तर पाणी बघा वरून टाकले की पाणी सरळ निघून जाते. त्या बाळाच्या प्रायव्हेट पार्ट्सला आपण किती वेळ धुणार? ठीक आहे, काही सेकंद तुम्ही हात घालून वगैरे धुतले ते काही सेकंद झालं, पूर्ण स्वच्छता झाली का? नाही. त्याऐवजी जर तुम्ही त्या बाळाला आंघोळ घालताना जर त्या टबामध्ये, पातेल्यामध्ये, टोपलीमध्ये किंवा भगोन्यामध्ये कोमट पाण्यात जर दहा पंधरा वीस मिनिट जर बसून ठेवलं ना, तर तुम्हाला सांगतो तुमचं बाळ कधीच रडणार नाही, त्याला तिथे खाज येणार नाही, इन्फेक्शन होणार नाही आणि कधीही जखम होणार नाही. म्हणून माझ्या आपल्या सर्व सुज्ञ आणि सुजाण नागरिकांना अशी विनंती आहे की आजपासून आपल्या घरात जर अशी छोटी बालके असतील, इव्हन नऊ दहा वर्षाचे असेल, त्याला काही दिवस कोमट पाण्यात बसवायलाच लावा.
का? त्याच्या सगळ्या शरीराचे निर्जंतुकीकरण अप्रत्यक्षपणे होईल. त्याला बसू द्या, थोडंसं खेळू द्या वाटल्यास, परंतु त्याच्या शरीराची निगा आता त्याला घ्यायचं कळेल. त्या छोट्या बालकांना विशेष करून तुम्ही तशीच आंघोळ घाला अशी मी आपल्याला विनंती करतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर कृपया आपल्या परिचितांना पाठवा. आणि हो, जी मंडळी नवीन आहे आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती शेअर करत राहा. चालेल मंडळी, थांबतो. धन्यवाद.